आज की नाही मी मेथीच्या कोरव्यातलं ना चिकन बनवतो. तर मेथीचा कोरवा काय खूप नाही घ्यायचा आहे, मुठभरच घ्यायचा आहे. पण नाही का मी ना घेतला ना तर तो कपात धुवून ठेवला आणि त्याच्यासोबत नाही का दोन मोठ्या इलायच्या आणि दोन छोटे इलायची आणि चार पाच लवंगा आणि एक चम्मच मिरे आणि दोन कलमी, बस एवढंच घेतलं होतं साहित्य खडा मसाल्यातलं. आणि ते वाटलं तर ते की नाही बरोबर नाही का पाट्यावर अर्धाच पाटा दिसला की नाही ते दिसत नाही, पण कोरवा आहे ना मूठभरच होता मेथीचा. कस्तुरी मेथी नाही, आपण जो नाही का आपली आपण भाजी खातो आणि भाजी मग कधी कधी आपल्याकडे भाजी जास्त असली मेथीची तर आपण वाळवून तिले मग बनवून ठेवतो कोरवा, तर तसा तर सुकलेली मेथी, तर तो मूठभर घेतला आहे. तर इथं की नाही मी ना तेल घेतलं आणि तेलात कांदे टाकले आणि पाच सहा ना लाल मिरच्या आणि तेजपत्ता टाकला तीनक. तर यायचं की नाही चांगली फोडणी दिली, सुरुवातीलाच टाकले आणि कांदे तीन छोटे मीडियम घेतले. आणि मग मी ना मसाले तर सांगितलेच तुम्हाला. मग 7-8 इंच ना अद्रक घेतलं आणि दोन मुठा लसूण घेतल्या आणि सांबार घेतला मुठभर आणि हे सगळं साहित्य वाटलं. आता हे कपात होतंच, मी घेतलं सगळं, तर ते दिसून नाही राहिलं तिथं, कारण की मेथीचा कलर आहे ना हिरवा तर दिसत नाही, थोडासा मटमैला दिसते मातीच्या कलरसारखा. तर तसं तर या सगळ्याला ना वाटून काढलं चांगलं आणि हे जे आहे ना चिकन धुवून टाकून दिलं. मग याच्यात तोपर्यंत काय होते, चिकनही शिजत राहते आणि त्याचं पाणी सुकत राहते, इकडं माय वाटणंही होते. म्हणजे टायमिंग नाही का आपला टाईम वाचवासाठी मी हे असं करतो आणि लवकर होऊन जाते. एक एक केलं की नाही तर लवकर लवकर नाही होत. मग की नाही आणि चिकन शिजत असताना की नाही मग त्याच्यात नाही का मी ना हळद पण टाकली आणि मीठही टाकलं, कारण की मीठ टाकलं की नाही तर चांगलं पण ते पिसामध्ये मुरते मीठ आणि हळदीनं कलर चांगला येते पिसायले. तर वाटवूट केलेलं सगळं टाकलं आणि मग याच्यातही होऊ दिलं खूप वेळपर्यंत, तेल सुटेपर्यंत. तेल सुटल्याच्या नंतर नाही का मग मी पाणी टाकलं. आता टाकताना तर मी 2 ग्लासच पाणी टाकताना दिसतो, पण मी 3 ग्लास पाणी टाकलं मेंबरच्या हिशोबानं. आणि जर तुम्हाला तिखट पाहिजे, किती पाहिजे, काय पाहिजे, तर मी आजचं एकदम माइल्ड बनवलेलं आहे, खूप जास्त तिखट नाही बनवलेलं भाजीचं. तर मी ना 2.5 चमचे टाकलं, 1.5 किलो चिकन होतं की नाही, तर 2.5 चमचे टाकलं मी ना मीठ, हे आपलं मीठ म्हणतो की लाल मिरची पावडर, तिखट हिरोती म्हणतात कोणी कोणी त्याले. तर हिरोती टाकली आहे मी ना 2.5 चमच. तर हे तिखट आहे म्हणा, पण 1.5 किलो चिकनला हे एवढं माइल्ड होते, खूप तिखट होत नाही. मग फिरवलं चांगलं आणि तेल सुटेपर्यंत.
तेल मी ना तसं जास्त टाकलं नाही, पण तेल सुटते याच्यात. चुलीवर कधी कधी स्वयंपाक करतो ना आपण आणि मसाले चांगले भाजले गेले तर ते तेल सुटते, कमी असलं ना तरी पण. तर इथं मी ना दोन टमाटर घेतले, पण दोन टमाटरपैकी एक चांगलं निघालं आणि हे की नाही कापलं की नाही टमाटर, तर याचा ना भक्कन नाही का केंदावल्यासारखा वास आला. तर मला की नाही असं वाटलं, मग मी ना पाहिलं अजून चांगलं का त्याच्यात बबल हात का बा म्हणून, नाही तर कधी कधी त्याच्यात ना फेससारखं राहते थोडंसं, म्हणजे असे नाही का बबल राहतात, तर ते नाही दिसले, पण थोडंसं किडक दिसलं. तर मग मी ना की नाही फेकून दिलं ते टमाटर, आणि एकच टमाटर टाकलं. आणि इथं मी ना 2 ग्लास पाणी जितकं टाकता नाही, पण मी ना 3 ग्लास पाणी टाकलं आणि मग चांगलं की नाही शिजू दिलं. आता इथं की नाही मी ना मसाला घेतला आहे, तर हा मसाला मी ना आजच बनवला. तर मसाला आहे ना, मी ना पूर्ण खडे मसाले घेतले हा, तेजपत्तापासून, जावित्रीपासून, दगडफुलापासून जेवढंही आहे सगळे मसाले घेतले, जेवढे आपल्या किचनमध्ये राहतात सगळे, जावित्री, जायफळ, खाकस वगैरे. फक्त खोबरं नाही घेतलं, खोबऱ्यानं की नाही मसाला बरोबर बारीक नाही होत म्हणून. तर मग नाही याले मी हा कच्चा मसाला आहे, मी रोस्ट नाही करत कधी. मला तर वाटते पूर्ण यूट्यूबवर ना खूप लोक मसाले भाजतात, पण मी कधीच मसाले भाजत नाही, मी कच्चेच यूज करतो. तर हा फक्त आता उन्हाळ्याच्या दिवसात की नाही, तर मी मसाला ना फक्त गरम उन्हेत ठेवतो गरम याले, म्हणजे की नाही मग जेव्हा आपण मिक्सीमधून काढतो की नाही, तर मस्त पावडर फॉर्म चिकना चिकना मसाला होते, पावडर सारखा एकदम. उन्हातही वाळवला तरी, सुकवला तरी. तर भाजायची काही गरज नाही. आणि भाजलेल्या मसाल्याचा वेगळाच स्वाद येते आणि कच्च्या मसाल्याचा वेगळा स्वाद येते. तर अशा प्रकारे ना मी ना आपला जो मसाला आहे मायवाला कच्चा मसाला सिक्रेटवाला, तर तो टाकला मी ना 1.5 चम्मच. आणि मग की नाही सांबार टाकला वरून गार्निशिंगले. आणि हे तेल सुटलं, आजूबाजूला तेल झालं. तर आता हे की नाही आपलं चिकन की नाही रेडी आहे. तर तुम्हाला हे रेसिपी